Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
केंद्र व राज्य सरकारच्या वीज उद्योगाच्या खाजगीकरणाविरुद्ध समांतर वीज परवाना, प्रीपेड स्मार्ट मीटर, तीनशे एकोणतीस सबस्टेशनचे खाजगीकरण, कंत्राटीकरण माध्यमाने महावितरण व महापारेषण कंपन्यांचे अस्तित्व धोक्यात आणण्याच्या षडयंत्र विरोधात, महावितरण व महापारेषण कंपनीच्या पुनर्रचनेच्या प्रस्तावाच्या विरोधात कर्मचारी अभियंत्यांना पेन्शन लागू करण्यात यावे, त्रेचाळीस हजार कंत्राटी व बाह्यस्रोत कर्मचाऱ्यांना योग्य वेतन श्रेणीत घेण्यात यावे, चाळीस हजार रिक्त पदावर भरती व वर्ग एक ते चार मधील मागासवर्गीय अनुशेष भरून काढण्यात यावा, यासह अन्य मागण्यांसाठी आजपासून महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी कृती समितीच्या वतीने राज्यव्यापी संप पुकारण्यात आला आहे. या संपाचे बुलढाणा जिल्ह्यात देखील पडसाद उमटताना दिसून येत आहे. जिल्ह्यातील जवळपास बाराशे अधिकारी कर्मचारी या संपात सहभागी झाले आहेत.